काँग्रेस नेते व महाविकास आघाडीचे ज्येष्ठ नेते पंकज गायकवाड यांचं धडाकेबाज भाषण आपण ऐकणार.
लोकसभेची प्रचार सभेच्या निमित्ताने आमच्या महाविकास आघाडीचे आघाडीचे उमेदवार श्री.
या महाराष्ट्राला सांभाळून ठेवणारे छत्रपती शिवाजी महाराज, भारताचे संविधान निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व मंचावर उपस्थित आमचे शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस याचे सर्व मान्यवर व या सभा सभेचे आयोजक माननीय महेंद्रजी पाटील साहेब, सर्वांना प्रथमतः नमस्कार करून या पुढील बाल्यामामा म्हात्रे जे आपले उमेदवार आहेत त्यांना कशा पद्धतीने आपण निवडून देणार यासाठी आपण जे मार्गदर्शनाला मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. भारतातील सर्व प्रमुख समाजाला नष्ट करण्याचं कट कारस्थान या भारतातील आर एस एस आणि भाजपने जो आखलेला आहे, या देशातील तीन टक्के समाजाने या संपूर्ण देशातील नव्वद टक्केच्या वरती असलेला समाज जो ओबीसी असेल, जो एस सी असेल, एस टी असेल व मायनॉरिटी असेल, याला कुठंतरी बंधनात ठेवण्याचं कट कारस्थान भाजप आणि आर एस एसच्या माध्यमातून चालू आहे. त्याला कुठेतरी उद्ध्वस्त करण्याचं काम आज जर या महाराष्ट्रात कोणी चालवले असेल ते उद्धवजी ठाकरे साहेब असतील, शरद पवार साहेब असतील आणि या देशामध्ये संपूर्णपणे आर एस एस ला उद्ध्वस्त करण्याचा जो ठेका आमच्या राहुलजी गांधींनी घेतलेला आहे त्याला कुठेतरी आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून किंवा शिवसेनेच्या माध्यमातून जो पाठिंबा मिळत आहे त्याबद्दल मी सर्व कार्यकर्त्यांचे पहिल्यांदा आभार मानतो. या देशातील संविधानाने दिलेले हक्क अधिकार हिसकावून घेण्याचं जे काम आर एस एस आणि भाजपच्या माध्यमातून चालू आहे ते कुठेतरी आपल्याला अबाधित ठेवायचं असेल तर या देशात प्रथमतः आपल्याला आर एस एस आणि भाजपला गाडल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. आज आपले सर्व प्रमुख नेते ईडी आणि सीडी या माध्यमातून कुठेतरी आपल्यातून निघून गेलेले आहेत आणि आपले दोन्ही पक्ष, मी सांगू इच्छितो की शरद पवार चंद्र पवार साहेबांचा जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल किंवा उद्धव साहेबांचा शिवसेना पक्ष असेल तो संपूर्णपणे साफ झालेला आहे आणि निखल मनाची स्वच्छ माणसं आता उरलेली आहेत. सर्व ईडी सीडी वाले गायब झालेले आहेत. त्यामुळे आपल्याला आता कोणालाही घाबरण्याची गरज नाही. आणि राहिला प्रश्न आपला का आपल्या परिसरात ज्या पद्धतीने हरित लवाद लावण्यात आलं त्यामुळे आपल्या इथूनच्या खदानी बंद झाल्या. तदनंतर आपल्या इथूनचा रेती उपसा जो चालू होता, डुबकी मारून रेती काढण्याचा जो व्यवसाय होता तो सुद्धा बंद करण्यात आला. याला संपूर्णपणे जबाबदार कोणी असेल तर तो आपल्या इथून निवडून गेलेला खासदार जो आहे कपिल पाटील, हा आपल्याला या सर्व कट कारस्थानाला जबाबदार आहे.
ज्या पद्धतीने या पायगाव पासूनचा जो खारबावचा पट्टा आहे, आजपर्यंत दहा वर्षात मला वाटत नाही रस्त्याची आंदोलनं जेवढी आमची काँग्रेस, राष्ट्रवादी आणि ज्या पद्धतीने शिवसेनेने केली, एकदाही त्यांना भेटण्याचं काम सुद्धा या खासदाराने केलं नाही. आणि रस्त्याचा प्रश्न तर उद्ध्वस्त करून टाकलेला आहे. आपण इथून जाताना मी अजूनपर्यंत ऐकलेलं आहे की हजारो ऍक्सिडेंट इथे झाले, आमच्या गावातली हजारो मुलं इथे मेली, पण कुठल्याही पद्धतीने खासदार साहेबांनी लोकसभेमध्ये एकाही एकदाही तो प्रश्न मांडून तो सोडवण्याचा प्रयत्न केला नाही. वेळोवेळी सांगतात आम्ही करोडो रुपये इथे पास केलेले आहेत, आम्ही इथे कॉन्क्रीटचे रस्ते देऊ, ते रस्ते काय आम्हाला दिसत नाही. आपल्या भिवंडी लोकसभेमध्ये अजूनपर्यंत एकही दहा वर्षात डॅमचा प्रपोजल न ठेवणारा खासदार कोणी असेल तर तो कपिल पाटील आहे. ज्या पद्धतीने गेल्या पाच वर्षामध्ये दोन दोन हजार नऊ ते चौदा मध्ये माननीय आमचे जे सुरेशजी टावरे साहेब खासदार असताना इथे डॅमचा प्रपोजल मान्य झालं होतं, त्याचा सर्वेक्षणची जबाबदारी भिवंडी महापालिकेला दिली होती. तदनंतर त्याचं सर्वेक्षण दोन हजार अठरा मध्ये झालं, पण त्या सर्वेक्षणानंतर एकशे साठ कोटी खर्च करून तो सर्वेक्षण नंतर असं त्याच्या कळवण्यात आलं की जो लागणारा फंड आहे एक एकवीसशे कोटी तो केंद्र सरकार देणार नाही, त्यामुळे एकशे साठ कोटी खर्च करून राज्य सरकारने जो सर्वे केला होता तो सुद्धा गायब करण्यात आला आणि आपल्या परिसरात एकही डॅम नाही. डॅम नसल्यामुळे आपल्या एवढ्या परिसरात, मी बोलतो टेंबोली पासूनचा हा जो परिसर आहे इथे पिण्याचा प्रश्न, जो पाण्याचा प्रश्न आहे तो मोठ्या संख्येने इथे उद्भवलेला आहे. आज इथे खाडीचा पट्टा असल्यामुळे जिथे जिथे बोरिंग मारली जाते तिथे खार पट्टी असल्यामुळे खारा पाणी लागतो आणि पिण्याचा पाण्याचा जो प्रश्न उद्भवलेला आहे त्याला सर्वस्वी जबाबदार कोणी असेल तर या पट्ट्यातील आपला खासदार आहे. आणि निष्क्रिय खासदाराला जर घरी बसवायचा असेल तर आपल्याला बाल्यामामा सारखा कृतिशील खासदार निवडून दिला गेला. आज जर आपल्याला या परिसरात जर अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणारा कोणी व्यक्ती असेल तर तो सुरेश बाळ्यामामा म्हात्रे आहे. ते जरी कुठल्या पक्षात गेले असले तरी समाजाची नाल त्यांनी सोडली नाही, त्यामुळेच हा परिसर आज सुद्धा त्यांना घेऊन उभा राहिलेला आहे. येणाऱ्या काळात जर आपल्याला बदल घडवायचा असेल, आपल्याला जर या परिसरातून चांगले नामवंत आणि चांगले कार्यकर्ते घडवायचे असतील तर आपल्याला या परिसरात खासदार प्रथमतः बदलायला लागेल. नाहीतर आमच्या महेंद्रजी पाटील यांना ज्या पद्धतीने अडकवण्याचा प्रयत्न केला, त्यांना ऑफर सुद्धा दिली की भाजपमध्ये या, त्यांनी सांगितलं आम्ही भाजपला हरू आणि तुम्हाला एक दिवशी आमच्या राष्ट्रवादीत यायला लागेल, अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य होतं.
जर महेंद्र पाटील सारखे लढवय्ये कार्यकर्ते आपल्याला जर टिकून ठेवायचे असतील तर येणाऱ्या काळात आपल्याला या इथून भाजपला हद्दपार करायला लागेल. आणि मी माझ्या ज्या भगिनी आलेल्या आहेत त्यांना सांगू इच्छितो की राहुलजींनी आपल्याला सर्वांना सांगितलेलं आहे की जो गरीब घरातला स्त्री ज्या आपल्या आदिवासी पाड्यातले असेल, आमच्या दलित बांधव असतील, त्यांना सांगितलेलं आहे की ज्यादा ज्याला मोफत रेशन मिळतोय त्या त्या घरातल्या प्रत्येक स्त्रीला एक लाख रुपये वर्षाला त्यांना देण्यात येणार आहेत. म्हणून माझ्या भगिनींना माझं म्हणणं आहे की गावागावात पाड्यापाड्यात जा, आपल्या सर्व स्त्रियांना सांगा की तुम्हाला जर या देशात ज्या पद्धतीने आपल्याला फ्रीचं रेशन मिळतोय आणि त्यांना असं वाटतंय भाजपला की आम्ही काही भिकारी झालोय, तर ती जर अवस्था बदलायची असेल, जर वर्षाला एक लाख रुपये जर तुम्हाला की तुम्हाला जर या देशात ज्या पद्धतीने आपल्याला फ्रीचं रेशन मिळतोय आणि त्यांना असं वाटतंय भाजपला की आम्ही काही भिकारी झालोय, तर ती जर अवस्था बदलायची असेल, जर वर्षाला एक लाख रुपये जर तुम्हाला मिळाले, तुमच्या मुलाचं शिक्षण सुद्धा चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. म्हणून माझ्या भगिनींना सांगणं आहे की सर्व आपल्या भगिनींना सांगा की जर आपल्याला या देशामध्ये काँग्रेसचं शासन, राष्ट्रवादीचा इथून खासदार निवडून गेल्याने आपल्या स्त्रियांना जर एक लाख मिळणार असतील तर आपण सर्वांनी तुतारीला मतदान करायचं आहे. तदनंतर आपली जी मुलं जी चांगल्या पद्धतीने खेळाडू वृत्तीचे असतात त्यांना शिक्षण घेत असताना, खेळाडू वृत्ती करत असताना त्यांना कुठेतरी पैशाचा अभाव येतो, तर त्यासाठी राहुलजींनी दुसरी योजना आणलेली आहे. प्रत्येक मुलाला दर महिन्याला दहा हजार रुपये दिले जातील जो खेळाडू असेल ती. या योजना आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत. या दोन हजार चोवीस मध्ये सरकार काँग्रेसचं आणि महाविकास आघाडीचं, इंडिया आघाडीचं बसतंय, म्हणून आपल्याला गावागावात आपण काय चांगलं करू शकतो, काय देणार आहेत ते पण आपल्याला पोहोचवायचं आहे. जो बकासूर रूपी कपिल पाटील नावाचा खासदार आपल्याला मिळालेला आहे तो तर इथून जाणार, तो जाणार का नाही? सगळ्यांनी हातवरती करून सांगा. त्याला तर आपण हरवणार, पण आपण पण काय देणार आहे जनतेला ते पण आपल्याला सांगायचं आहे. मी प्रथमतः आपल्याला सांगू इच्छितो, ज्या दिवशी बाळ्यामामा खासदार म्हणून संसदेत जातील त्या दिवशी प्रथमतः आपल्या इथूनचा जो हरित लवादाचा कायदा लावून आपल्याला जी भूमी, आपली जमीन, आपली कसलेली जमीन, आमची माती, आमचा दगड, आमची रेती जी कुठं आपल्या जवळ हिरावून घेतलेला अधिकार आहे तो प्रथमतः तुम्हाला मिळेल, ही मी आपल्याला शाश्वती देतो. आणि येणाऱ्या काळात आपण या देशातून आर एस एस आणि भाजप रूपी मनुवादी जो सरकार आहे त्याला गाडण्यासाठी आपण एकत्रित येऊ. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय हिंद.